खबर महाराष्ट्राची न्यूजचा दणका, मूल नगर परिषद ॲक्शन मोडवर. मुख्याधिकारी यशवंत पवार यांनी स्वतः केली समस्येची पाहणी. मूल काल शहरातील वार्ड क्रमांक चौदामध्ये घाणीचे साम्राज्य या मथळ्याखाली बातमी प्रकाशित झाली होती. त्याच बातमीची दखल घेत स्वतः मूल नगर परिषदेचे मुख्याधिकारी यशवंत पवार व आरोग्य निरीक्षक अभय चेपूरवार यांनी सकाळी सात वाजता पाहणी करून सफाई कामगारांना सूचना देत परिसर स्वच्छ केला. तसेच मूल शहरात जागोजागी खाली भूखंडावर कचरा वाढलेला आहे. जागेच्या मालकांनी जागेला कुंपण घालावे व स्वच्छता ठेवावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. खबर महाराष्ट्राच्या न्यूजकरिता मूल चंद्रपूर.